नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवत आहे मस्त चटकदार आणि जिभेला चव वाढवणारं असं लिंबाचं लोणचं. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि झटपट होणारी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी कमी साहित्यामध्ये हे लिंबाचं लोणचं बनवून तयार होतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मंडळी, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी एक 10 ते 12 एकदम फ्रेश आणि पातळ सालीचे असे लिंबू घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता की एकदम छान आहेत, कुठेही डाग लागलेला नाही आणि अगदी फ्रेश आहेत. तर आपल्याला अशा प्रकारचे लिंबू घ्यायचे आहेत, ते छान धुवून घ्यायचे आहेत आणि कोरडे करून घ्यायचे आहेत. कुठेही पाण्याचा अंश राहिला नको. पाण्याचा अंश जर का राहिला तर आपलं लिंबू लोणचं आहे ते जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे पूर्णपणे हे कोरडं करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी अशा प्रकारे लिंबू व्यवस्थित पुसून घेणार आहे आणि लिंबू पुसून झाल्यानंतर ते 10 मिनिट असेच ठेवून देणार आहे. त्यामुळे जर का अजून थोडासा ओलसरपणा असेल तर ते सुकून निघतं आणि लिंबू एकदम कोरडे होतात.
यानंतर मी लिंबाच्या फोडी करून घेणार आहे. तर लिंबाच्या साईजवरती आपण 4 किंवा 6 अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आणि अगदी मीडियम साईजच्या फोडी करायच्या आहेत, जास्त मोठ्या किंवा लहान ठेवायच्या नाहीत. तर आणखी तुम्ही इथे बघू शकता की आपलं जे लिंबू आहे ते एकदम पातळ सालीचं लिंबू आहे. चला तर मग सांगितल्याप्रमाणे आपण लिंबाच्या फोडी करून घेऊया. तर मंडळी, आपण जेव्हा लोणचं करत असतो आणि लिंबू कापत असतो तर आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढे आपण लिंबाच्या बिया आहेत त्या बाजूला करून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी लिंबाच्या बिया बाजूला केलेल्या आहेत आणि इथे आपलं लिंबूसुद्धा कापून झालेलं आहे. तर आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. इथे मी घेतलेला आहे कुकरचा डबा आणि तो सुद्धा एकदम कोरडा आहे. आता या कुकरच्या डब्यामध्ये लिंबाच्या फोडी घालून घेणार आहे. तर लक्षात असू द्या, आपण जे भांडं वापरणार आहे ते पूर्णपणे कोरडं असायला हवं. आता या लिंबाच्या फोडी आपण कुकरमध्ये शिजवून घेतोय, त्यासाठी कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्याच्या खाली एक डबा ठेवलेला आहे, ज्यामुळे पाणी लिंबामध्ये जाणार नाही. आणि त्या खालच्या मोकळ्या डब्यावरती मी वरती लिंबाचा डबा ठेवलेला आहे आणि त्यावरती मी घट्ट झाकण ठेवलेलं आहे, त्यामुळे कुकरमधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे झाकणामध्ये पडेल. आणि मंडळी, तुम्हाला इथे दिसेल की मी कुकरचं झाकण लावताना शिट्टी तशीच आहे, परंतु मी कुकरची शिट्टी काढून ठेवली होती आणि शिट्टी काढूनच शिट्टी न होता आपल्याला 15 ते 20 मिनिट लिंबू असंच शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की एक 15 ते 20 मिनिटानंतर मी लिंबू शिजवून घेतलेला आहे. आणि लिंबू शिजलेला आहे की नाही हे पाहण्यासाठी थोडीशी साल तोडून बघायची. साल जर का इझिली चुरडली तर आपलं लिंबू शिजलेला आहे. आता यामध्ये मी 1.5 वाटी गूळ घालून घेणार आहे.
यानंतर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई गरम झाली की यामध्ये मी 1.5 चमचा साधं मीठ घातलेलं आहे आणि 2 चमचा मी सेंधव मीठ घातलेलं आहे आणि हे मीठ आहे ते व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. अगदी हाताला चटका बसेल इतपत गरम करायचं आहे. आणि हे गरम केलेलं मीठ आपण लिंबामध्ये घालून घेणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि या गरम लिंबामध्ये आपण 2 चिमटभर हिंग घातलेला आहे. हिंग हा गरम मिठावरतीच घालायचा आहे, त्यामुळे त्याचा स्वाद आणखीन वाढतो. यानंतर यामध्ये आपण घातलेला आहे लोणचं मसाला. तर इथे लोणचं मसाला 2 चमचा आहे आणि हा मी घरीच तयार केलेला आहे. तुम्हाला जर का लोणचं मसाल्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी ट्राय करेन. आणि इथे मी घातलेला आहे 2 चमचा लाल तिखट. तर लाल तिखट जे आहे ते आपल्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त आपण करू शकतो. आणि त्यानंतर हे आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर हे लिंबू पुन्हा एकदा कढईमध्ये घालायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला याची उकळी काढून घ्यायची आहे. तर साधारण आपल्याला 3 ते 4 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. लक्षात राहू द्या की आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही. थोडंसं याला घट्टपणा दिसायला लागला की गॅस आपण लगेचच बंद करायचा आहे. आणि मंडळी तुम्ही इथे बघू शकता एक 3 ते 4 मिनिटांमध्येच मस्त मोठी अशी उकळी आलेली आहे. आता छानसं हलवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की 2 तासानंतर किती थिक कन्सिस्टन्सीमध्ये हे लिंबू तयार झालेलं आहे. आता हे तयार झालेलं लिंबू लोणचं एका आपण काचेच्या भरणीमध्ये भरून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर आपल्याला 6 ते 7 महिने व्यवस्थित आरामात पुरतं. आणि जर का तुम्ही रूम टेम्परेचरवरती ठेवलं तर आपल्याला 3 ते 4 महिने हे छान टिकून राहतं. तसेच अशा प्रकारे आपण लिंबू लोणचं केलं तर ते झटपट आपल्याला खायला घेऊ शकतो, याला मुरत ठेवायची गरज लागत नाही. तर अशा प्रकारे आपलं लिंबू लोणचं तयार आहे. तर मंडळी कशी वाटली आपली झटपट लिंबू लोणच्याची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.